नमस्कार मित्रांनो, मी Sachin palkar तुमचं दिलसे स्वागत करतो आपल्या Dilse Kokankar या YouTube चॅनलमध्ये. आता आम्ही आहोत घरी आणि सारस आहे, ओवे आहे आणि आता आम्ही ना आपण नवी मुंबईमध्ये Fish Tunnel म्हणजे Fish aquarium आहे, खूप मोठा, जसा दुबईमध्ये असतो त्या प्रकारचा आहे. तो आम्ही बघायला जाणार आहोत Fish Tunnel, fish aquarium. तर भारी व्हिडिओ होणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण का सारस बरेच दिवस बोलतोय मासे बघायचे आहेत, मासे बघायचे आहेत. तुला पण मासे बघायचे आहेत? तर फिश बघायला जाणार आहोत. खूप मोठ्या ग्राउंडवर तो Fish Tunnel आहे. तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर आम्ही निघतोय आता. या साईडला आहे संचिता आणि काय सारस. तर चला जाऊया मित्रांनो. आता खारघरमध्ये पोहोचलोय, सोबत ओवी आहे आणि या साईडला सारस आहे, संचिता आहे आणि समोर बघाल ना मोठा असा टनल एक्वारियम आहे. तर आता आहे ना आपण तिकीट काउंटरच्या इथे जाणार आहोत. तिकीटचं काय रेट आहे ते सगळं सांगणार आहे. खारघरमध्ये आहे हे, सेक्टर 15 मध्ये. तर भारी वाटतंय हे, कारण का बघा ना मोठे मोठे माशांचे असे कटआउट लावलेले आहेत त्यांनी, जबरदस्त. आतमध्ये खूप मजा येणार आहे. सारस मित्रांनो, या साईडला तिकीट काउंटर आहे आणि 100 रुपये टनलची एंट्री फी आहे. आणि इकडे लिहिलं आहे 3 वर्षाच्या मुलांसाठी तिकीट कंपल्सरी आहे, 3 वर्षाच्या खालील असतील तर त्यांना फ्री आहे. आम्ही काढतो. तर मित्रांनो असे 100 रुपये तिकीट आहे आणि आम्ही 3 तिकीट काढले. ओवीकडे गेले. फायनली मित्रांनो आतमध्ये चाललेलो आहोत आणि आता अनुभव घेणार आहोत माशांचा. वेगवेगळ्या जातीचे वेगवेगळ्या प्रकारचे मासे बघायला मिळणार आहेत. हे बघा सगळं आहे ना या साईडला मस्त माशांचे चित्र वगैरे लावलेले आहेत. आमची ओवी बघा मला शोधत मागे आले. <laughs> तर चला इकडून सुरुवात होणार आहे Fish Tunnel एक्सप्रो. वाव, हे बघ इकडे, हे बघ, हे बघा. कोणत्या प्रकारचे मासे आहेत मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. हे बघा हे बघा, छोटे छोटे आहेत. पुढे गेल्यावर खूप मोठे मोठे मासे बघायला मिळतील. मजा बघा किती मागे. बघा या साईडला, या साईडला मेन मेन आहे ना, पुढे आपल्याला टनल मध्ये जायचं आहे. हे बघा या साईडला पण, हे बघा. हा वाव,
पप्पा ते बघा, ते बघा.
काय हा हे बघा इकडे. हा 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 वा, रंगी में रंगी मासे. सारस कोणते आहे ते मासे? हा बघ टायगर ऑस्कर इथं लिहिलेलं आहे, टायगर ऑस्कर.
ऑरेंज ब्लॅक.
हे बघा इकडे SK gold, मस्त एक नंबर. हा कलर बघा त्यांचा. हो
बघा इथे.
हा ते खाली बसलेत. हे बघा,
हा बघा, हा बघा.
चल बेटा पुढे ये. सारसची मजा बघा, सारसची मजा बघा किती.
वो तो काटी है उसको. इसकी कंप्लेंट करना पड़ेगी.
बघा.
कितने नंबर पे? Hello hello hello. घर पे ये वाली आँख उसकी बाहर है दीदी, एक टपली मार के.
काटेरी आहे, काटेरी आहे बोलतो, वेगळा आहे मासा तो. ओ हो हो, मस्त रे. बघा झोपलेत ते, झोपलेत मासे.
चिपकने वाली है ना ये.
झेब्रा तिलापिया काय काय होई जे नाही. तर जिथे टनल आहे तिथे फायनली पोहोचलेलो आहे. आणि अरे बापरे कसली गर्दी आहे बघा. आणि या टनल बघा, हा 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 हा, एक नंबर. हा टनल मध्ये आलोय फायनली. मासे बघा, वा वा वा, भारी वाटतंय बघा, पूर्ण मासे. हा हा हा, सारस बघा काय करतो सारस, मजा येते का सारस? हे कोणते मासे आहेत?
हा? ओय ओय खेळ. असं वाटतंय ना आम्ही मस्त आजूबाजूने मासे आहेत आणि माशांच्या मध्ये वा चारी बाजूने बघाल तिकडे मासे आणि मासे. हो हो, हे बघा. आणि सारस कुठे गेला? सारसची मजा बघा आता मग. हे बघा, हे बघा, फोटोग्राफी चालू आहे, पण भारी वाटतंय. खूप प्रकारचे मासे आहेत इकडे. हे बघा. हे बघ, हे कुठला मासा संचिता? शेंगटे ना? हे बघा कितीतरी. ओ पकड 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 पकड, ओय पकड. ओवे हवा आले, हवा आले. आता पुढे आलो अजून इकडे छोटे मासे. कसं वाटतंय संचिता? मस्त आहे ना सारस? हे बघ, हे बघ, ते बघ, ते हातात जाऊन मासे बघ आतमध्ये किती. हो का, हो का. एक नंबर वाटतंय आल्यानंतर, भारी फिलिंग. आणि हे सगळीकडे मासे मासे मासे. आणि असं वाटतंय एका कुठल्या तरी मस्त समुद्रात खाली मासे बघायला आलोय. चारही बाजूने मासे आहेत मस्त आपल्या, म्हणजे वरून मासे, इकडून मासे, तिकडून मासे, असं सगळीकडून मासे मासे. वा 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 घ्या हो. सारस मजा येते का? हा हे बघ, हे संचिता, हे बघ. ओ ओवे, सगळ्यांची मजा मस्ती बघ इथे या. खुश. हा वाव, हे बघ, हे बघ केवढे मोठे आहे. सारस, हे बघ.
हवं हवं जिवंत आहे का हे? इकडे हाय, हलतच नाही तो.
आणि इकडे बघा रंगीबेरंगी मासे. वाव, एक नंबर. हे बघा. ओ हो, खतरनाक. Wow, just looking wow.
ए, हे बघ, हे बघा, इथं किती रंगीत आहेत फोटो.
Wow. हो हो हो, घाबरली. ए संचिता, हे बघ.
ए झाला संपला फिश.
हा हो हा
वा, केवढा मोठा.
हो, केवढा मोठा आहे. हा बघा केवढा मोठा. हा हा, मस्त शांत. आता बघा तिकडे पण एक कोपऱ्यावर आहे. हो हो,
चल सरू.
हे बघा. तर ॲक्वेरियम मधून बाहेर आलो आणि समोरच असा मोठा मेला लागलेला आहे. तर तुम्ही इकडे मुलांसाठी वगैरे तुमच्यासाठी शॉपिंग करू शकता. हे बघा, जबरदस्त आहे सगळं असं. त्या साईडला ना बॅग वगैरे लय भारी भारी आहेत लावलेल्या आणि शॉपिंगसाठी पण तुम्हाला मस्त आहे सगळं. बॅग हे बघा. ओय काय घेते? आ ओय,
सारू तिथं
आ ओय काय घेते?
ओय, हे पाहिजे तुला?
ए ओय काय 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 तिकडे तिकडे जा, इकडे मागे नाही परत.
ओवी
हे बघा लहान मुलांना खेळणे वगैरे,
सगळं गर्दी ना नाही.
इकडे बॅग वगैरे आहे सगळं. त्या साईडला खेळणी, गाड्या नाही हे घेतलं. सारस टाकतोय, टाक हळू टाक,
यार अजून एकदा आता जंगलच आहे.
हळू टाक, हळू टाक. ना हा टाक.
द्या द्या ना, ए द्या ना.
इथं सगळं नाही
ए सारू एक दे.
सर, तू फास्ट टाकतोस, तीन घालवलं.
सारू थांब, सारू थांब. तू तिकडे कसं जात, इकडे टाकलं.
माझा पण जिंकवा पाहिजे, मला पाहिजे.
ते बघा मित्रांनो, एक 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 आहे ना आपला पडलाय तिकडे, 20च्या नोटीवर पडलाय. आता 50चा खेळलोय आणि 20. ए दादा एक हात से गिरा देखो, ओ देखो हात से गिरा.
टाकू.
एक मिनिट सारस टाक आराम. अच्छा
एक एक टाक, एक एक.
कहा मोजून टाकायचं रे कुठ.
थांब थांब सारू, थांब थांब थांब.
हा टाक दुसरीकडे. गिन 4 8 10 12 16 16.
22 जणांनी आम्ही मला 22 मध्ये तो छोटासा टब लागलेला आहे. मस्त. हा बघा 22 50, आम्ही 50 रुपयात 10 रुपयावाला टब जिंकलाय.
दारू बाहेर काय दिसतोय तुला बाहेर? काय दिसतोय?
सारस
वरती गेला बघ, वरती वरती गेला.
ओवी काय करते? ब्रेक डान्स वगैरे सगळं आहे या साईडला. समोर आकाश पाळणा, इकडे एक गेम आहे, हा लहान मुलांसाठी इकडे आहे, असं सगळं आहे. आम्ही आता आहे ना सगळं बघून बाहेर आलो. मग अशी गर्दी काहीच नव्हती लाईनला, आता बघा किती गर्दी आहे. आता अंधार झाला पूर्ण, लाईट वगैरे लागत मागे. आईस्क्रीम खाते म्हणजे सगळेच, हे बघा आईस्क्रीम खात आहेत. सो आता घरी जातो. हा बघा रात्रीचा नजारा ॲक्वेरियमचा, मस्त लाईट वगैरे लावलेले आहे. <laughs> मस्त आहे ॲक्वेरियम, टनल मस्त आहे. तर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. सेक्टर 15 मध्ये खारघर येत आहे, तुम्ही फॅमिलीला घेऊन येऊ शकता. मस्त आहे, मासे वगैरे बघण्यासारखे आहेत. तर ही व्हिडिओ इथे थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचा बेल आयकॉन दाबा, त्याच्यामुळे आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळते. तोपर्यंत टाटा, बाय बाय.